सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंड विवाह सोहळ्यानिमित्ताने विविध पूजाविधी. आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे एक हजार लोकांना मकर संक्रांतीच्या निमित्त अन्न वाटप करण्यात आले. सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचा योगदंड विवाह सोहळ्यानिमित्ताने विविध पूजा विधी व उत्सव साजरे करण्यात येतात. परंतु समाजातील आजही एक वर्ग असा आहे जो वंचित आहे. दररोजच एक वेळच्या अन्नासाठी संघर्ष करावा लागत असताना मकर संक्रांतीसारख्या सणाला गोडाधोडाचा विचारही करू शकत नाहीत. उदाहरणार्थ अंध, अपंग, भिक्षुक तसेच कष्टकरी वसाहतीतील महिलांना आस्थाच्या वतीने आज मकर संक्रांती निमित्ताने शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा, पुलाव अशा मेनूचं वाटप करण्यात आले व तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना पण मकर संक्रांती सणाच्या निमित्ताने का होईना साजरा केल्याचा आनंद मिळावा म्हणून हा यामागचा उद्देश आहे. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती सोलापूरचे पोलीस डी सी पी माननीय राजन माने, सौ नंदा गोविंद लाहोटी यांच्या वतीने आजचा शिधा व स्वीट देण्यासाठी रोख रकमेची मदत करून वाढदिवस साजरा केला. प्रमुख पाहुणे डी सी पी राजन माने साहेब यांनी प्रथमतः मकर संक्रांतीच्या शहरवासियांना शुभेच्छा दिली व आपल्या मनोगतात म्हणाले की आस्था रोटी बँक नेहमीच तळागाळातील लोकांना मदत करते व त्यांचे काम खूप छान आहे व त्यांनी आस्था रोटी बँकेच्या सर्व सभासदांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं सर्वात महत्त्वाचं हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल असून या ठिकाणी साधारणपणे अ, गावची आपल्या गावचे कर्नाटकमधून गरीब समाजाचे औषधोपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्यांना अन्नाची सोय, जेवण, अन्न जेवण हे महत्त्वाचं राहतं, पाणी. त्या दृष्टीनं आस्था संस्थेनं जे काम चालू केलेलं ते काम खरंच उत्कृष्ट काम आहे. आणि अन्नदान हे सगळ्यात, रक्तदान मोठंच आहे पण अन्नदान पण ते महत्त्वाचं आहे. आणि हेच जो ईश्वर आपल्याकडे बघतो, आपल्या हातून जे काय चांगलं काम असतं ते अन्नदान असतं, कोणाला पाणी देणं असतं, रक्तदान असतं. त्यातील जे आस्था संस्थेनं अन्नदान हे चालू केलेलं आहे त्यांचं आम्ही खरंच अ, ऋणी आहोत सोलापूरवासी हे सगळे. आणि या गावचे जे आलेले आहेत त्यांचा इथं फायदा होईल आणि त्यांचं जो पुण्य जे आहे, पुण्य काय कमवायचं तर हेच पुण्य आहे आणि ते हे कमवत आहेत. या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि सर्व आमचे जे आहेत सिव्हिल हॉस्पिटल दवाखाने गेलेले त्यांनाही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांचे जे कुटुंब आहे ते लवकर जे दवाखान्यात बरे आणि आपल्या आपल्या गावी जावे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या संस्थेला मिळावे.
या प्रसंगी आस्थाच्या वतीने सभासद नीलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगणे, संगीता चंचुरे, स्नेहा वनकुद्रे, नीता आक्रुडे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, माधुरी बिराजदार, विद्या माने, विजय पाटील तसेच संस्थेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व पुष्कर पुकाळे आदी उपस्थित होते. या वर्षातला पहिला मोठा सण, पण परिस्थितीमुळे काही जण रुग्णालयात नातेवाईकांच्या सेवेत तर काही वंचित, ज्यांना एक वेळचं जेवणही मुश्किलपणे मिळते, त्यांनी आपलं मत व आभार व्यक्त केला. तो क्षण डोळ्यात पाणी आणणारा होता. खरोखरच आस्थाचा उपक्रम स्तुत्य असल्याचे मनोगत कमिशनर सरांनी व्यक्त केले आणि आस्था रोटी बँकेतर्फे सोलापुरातील जनतेला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आस्था फाऊंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज सोलापुरात अ, सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज र- सर्वोपचार रुग्णालय इथे ना दररोज मोफत दोनशे लोकांना आपण रोज जेवण देत असतो. पण आज मकर संक्रांतीनिमित्त आज अ, ह्या लोकांना शेंगाची पोळी, गरगट्टा, कडक भाकरी असं टोटल आज सोलापुरात ना त- एक हजार लोकांचं जेवण आज आस्था रोटी बँकेतर्फे आज वाटप कर करण्यात आलेलं आहे. पण आज असं आहे की लोक प्रत्येकजण प्रत्येकजण आपापल्या घरात सण साजरा करतो, पण एक आस्था रोटी बँक असं विचार करते की जिथं कोणी नाही आहे तिथं आम्ही, म्हणजे की आज मकर संक्रांत म्हणून मकर संक्रांत निमित्त या सर्व सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व ग- लोकांना, जे पेशंटचे नातेवाईक आहेत किंवा त्यांचे पेशंट आहेत, त्या लोकांना आज आस्था रोटी बँकेतर्फे आज त्यांना आज गोड जेवण देण्यात ये- येणार आहे.
आज मकर संक्रांत, सोलापूरचे सिद्धरामेश्वरांचा यात्रा निमित्त आज आम्ही आस्था फाउंडेशनकडून शेंगा पोळी, अं, बाजरीची भाकरी, अ, चपाती, मसाला भात आणि गरगट्टा वाटप इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाटप करत आहोत. इथे अ, रुग्णांचे नातेवाईक खूप दूर दूर लांबून येत असते. आम्ही सगळे सण साजरा करत असतो, पण इथे कोणी म्हणजे लांबून असल्यामुळे त्यांनी गावी जाऊ शकत नाही. त्यानिमित्ताने आम्ही इथं आज रोजी सगळं महाप्रसाद वाटप करत आहोत.